नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे पांढरी शुभ्र ज्वारीची भाकरी कशी करायची असते ते. आता ज्वारीची भाकरी हा प्रकार सगळ्यांनाच जमतो असं काही नाही आहे, पण मला पण नव्हता जमत, पण हळूहळू प्रॅक्टिस करून जमायला लागला, कारण खूप लहानपणापासून स्वयंपाकाची सवय लागली होती, त्यामुळं स्वयंपाक हा चांगला येतोच करायला, पण सुगरण असं म्हणता येणार नाही आहे मला स्वतःला. तर चला आपण भाकरी करण्यासाठी काय काय करतोय ते बघूया. तर कसं असतं, भाकरी करायला जास्त दिवस पीठ झालं की ते त्याच्यातला चिकटपणा कमी होतो आणि पीठ असं वसवशीत होतो. त्यासाठी काय करायचं, आपण गरम पाणी घ्यायचं, म्हणजे उकळलेलं, त्याला उत्तवणी का काहीतरी म्हणतात बघा, आणि ते तव्यामध्ये गरम करायला थोडंसं पाणी ठेवायचं आणि ते आपल्या ह्या पिठामध्ये ओतून घ्यायचं. मी आता तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने. हे बघा, असं उकळलेलं पाणी या पिठामध्ये टाकलं ना, भाकरीच्या पिठाला ना चिकटपणा येतो, त्यामुळे भाकरी अजिबात चिरत नाही आणि एकदम मऊ छान होते. ज्यांना कडक पाहिजे असेल त्यांनी तव्यात ठेवून कडक करू शकता. तर आता मी या पिठामध्ये ते गरम पाणी ओतून घेणार आहे आणि छान चरचरीत असं सरा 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 ना पीठ असं मी मळून घेणार आहे, जेणेकरून त्या पिठाचा वसवशीतपणा गेला पाहिजे आणि पीठ चिकट झालं पाहिजे. आणि गरम पाणी घातल्यामुळं भाकरी खूप छान होते, हे बघू शकता तुम्ही. आणि जर ताजं ताजं पीठ असेल दळून आणल्या आणल्या तर एक 4-5 दिवस तर मला वाटतं की नाही लागणार हे गरम पाणी, त्याला चिकटपणा असतो, त्यामुळे भाकरी छान होतात. पण थोडं दिवस गेलं ना, थोड्या दिवसांनी त्या पीठ ठेवून ठेवून पण वसवशीतपणा येतो, त्यामुळं गरम पाणी लागतं. आता हे गरम पाणी टाकल्यानंतर डायरेक्ट हात घालायचा नाही, तर असं ओलातण्याने ना छान एकत्र करून घ्यायचं आणि थोडंसं ते लगेच गार होतं वाफ गेली की, त्यानंतर हाताने छान मळून घ्यायचं आणि ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि छान मळून घेतल्यानंतर म्हणजे गरम पाणी नंतर गार पाणी वापरलं तर चालतं. मी पातेल्यामध्ये असं छोट्याशा गार पाणी घेतलेलं आहे आणि भाकरी थापताना ताटाखाली असं एखादं कापड वगैरे घ्यायचं, म्हणजे ताट आपलं ते परात वगैरे असते ती हलणार नाही. मी ताटातच घेतलेलं आहे मोठ्या ताटामध्ये, कारण दोनच भाकरी करायच्या होत्या म्हणून. आणि थापताना ताट पण आपलं हलणार नाही. आता मी छान असं पीठ मळून घेते, सॉरी कणिक म्हणणार होते, कणिक ही चपातीची असते आणि भाकरीचं पीठ असतं. आता बघा मी मळून घेताना तुम्ही बघू शकता. आणि मला फक्त दोनच भाकरी करायच्या होत्या, कारण चपात्या होत्या शिल्लक, त्यामुळे. आणि तुम्ही बघू शकता कसं. आणि मला भाकरी जमते का हे सांगा. जास्त कधी कधी फुगते भाकरी आणि कधी कधी फुगत नाही. आणि तुमची फुगत असेल तर मला नक्की सांगा तुम्ही काय करता भाकरी फुगण्यासाठी. पण भाकरी माझी चिरत अजिबात नाही, एवढंच की कधी एखादी म्हणजे 4 भाकरी केल्या तर 2 फुगतात आणि 2 फुगत नाहीत, असा प्रकार होतो माझ्या भाकरीचा. तर चला आपण छान आता चरा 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 कणिक मळून, सॉरी, भाकरीचं पीठ मळून घेऊया.
आणि त्यानंतर भाकरी थापूया छान. एक मी दोनपैकी एक मी तव्यावर भाजणार आहे आणि एक मी गॅसवर भाजणार आहे. पण मला गॅसवर भाजणं अजिबात आवडत नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी भाजत आहे. मला तव्यातच भाजलेली भाकरी आवडते, नाहीतर मग चुलीवर केल्यानंतर ते इंगूळ बाहेर काढून इंगळावर भाजतात ना, म्हणजे विस्तव बाहेर काढतात, त्याला इंगूळ पण म्हणतात, ती भाकरी आवडते. पण डायरेक्ट मला गॅसवर भाजलेली भाकरी का माहिती आवडत नाही. पण सगळेजण तसंच भाजतात, पण पर्याय नसतो ना गॅस असल्यानंतर. चुलीवरची छान लागते भाकरी. तर चला आता मी कणिक छान मळून घेते. कणिकच म्हणते, सॉरी, पीठ मळून छान घेते आणि भाकरी थापून घेते. दोन भाकरी छान करते आणि तुम्ही बघा. आणि ह्यात काय चूक झाली असेल तर मला माझी चूक क्लिअर करा, कारण तुम्ही जोपर्यंत मला सांगत नाही की हे तुझं चुकतंय तोपर्यंत माझ्यामध्ये सुधारणा होणार नाही. तर चला आपण भाकरी करून घेऊया.